हाय, काय चाललंय? तुम्ही बरे आहेत ना? आम्ही पण बरे आहोत. आज खूप दिवसांनी ब्लॉग करतोय. मोठी बहीण आली आहे. पावसाचं वातावरण आज दोन दिवस झालं खूप पाऊस होता. आज थोडा आज थोडा पाऊस हे झालाय, कमी झालाय, म्हणजे नाही ऊन पडले जरा चांगलं.
तो आजारी होती तू? मला माहित नाही तू आजारी होती म्हणून.
आजारी म्हणजे थोडीशी कणकणी होती, पावसात दोन दिवस भिजणं झालं त्याच्यामुळं, बाकी काही नाही इशू. आता थोडं बरं वाटतंय, पण पावसाने अक्षरशः बोर वातावरण करून टाकलं. अचानक एवढा दोन दिवस लागून राहिला पाऊस, नद्या वगैरे सगळ्या भरल्या, खडकवासल्याचं पाणी सोडलं. पुण्याला धोका सांगितला होता, पण ठीक आहे, आता सगळं व्यवस्थित आहे. तुमच्या गावाला पाऊस आहे का नाही कमेंटमध्ये सांगा. पण हा पाऊस सगळीकडेच आहे माझ्या अंदाजाने, आहे की नाही ग? हा पाऊस सगळीकडे.
माहित नाही, माहित नाही.
हे बघा, माझ्या बहिणीला काही सुद्धा माहित नसतं, फक्त पोकळे वस्तीत माहिती ती, फक्त पोकळे वस्ती माहिती आहे आणि तिला मोबाईल कळतो, बाकी काय कळत नाही. बघा ती एवढ्या लांबून भेटायला आली आणि ती आणि तिचा
नाही, मी भेटाय नाही आले, मी आपले सहज आले.
ती आणि तिचा मोबाईल, त्या मोबाईल शिवाय तिला काही सुधरत नाही. काय सांगायचं. पेशंटला बघायला आल्यावर मला सांगा मित्रांनो, पेशंटला बघायचं का मोबाईल बघायचा? आणि तिच्या पोरीला पण हसू येते, म्हणजे काय खरंच दुनिया नाही, कलयुग, कलयुग म्हणायचं याला, कलयुग. मोबाईल म्हणजे माणसांचं जीवन झालंय. मोबाईल शिवाय माणसं राहूच शकत नाही. त्यांना समोर पेशंट आहे, कोणीतरी आजारी आहे बाबा, दोन दिवस झोपून होतं, असं काही वाटत नाही.
कोण होत झोपून? का माहित नाही आम्हाला.
काय सांगायचं रे, आव
मगाशी बाहेर जाऊन आली ना तू.
अगं मगाशी गोळ्या संपल्या होत्या माझ्या, गोळ्या आणायला गेले होते.
नाही, मला चिकन आणताना दिसली.
ए बाई, आम्ही एकतर थंडी वाजते, वातावरण गार एकदम.
चिकनची पिशवी होती हातात ग.
चिकन आज खाल्लं का नाही?
ए श्रावण महिना वेडी असतं, श्रावण महिन्यात नाही
घरातले बिर्याणीचं पातेलं मला दाखवायला.
चाललं, लक्षात येणार काय, लक्षात नाही की तिला जरा कानात सांग ना मंत्र.
आई ग.
आणि त्यात आमच्या पोरीचे घायटा उठावलाय, कुठं फिरायला चल, फिर आता कुठं फिरायला जाणार पावसात सांगा, कुठं जाणार पावसात? एवढा मोठा पाऊस पडतोय बाहेर, आता थोडंसं म्हणजे ऊन पडले बाहेर, बरं वाटायला लागलंय. आणि पोरींनी आमच्या घायटा उठवला आणि तिथं माणसं पाण्यात नाही, त्यांची घरं पाण्यात आहेत, लोक पाण्यात आहेत, आणि आमच्या पोरीला फिरायचं पडले, चला कुठेतरी जाऊ फिरायला. कुठं जाणार सांगा? दोन दिवस मीच घरी, कामाला नाही, धंद्याला नाही, काय नाही. करणे, खाणे, झोपणे निवांत. आता कधी श्रावण महिना संपला की
होय, शनिवारी गेला मासे घेऊन यायचं का?
नाही, मी तुम्हाला सगळ्यांना करून घालणार. मी नॉनव्हेज खातच नाही ना, त्या सगळ्यांना माहिती मी नॉनव्हेज नाही खात.
रात्री खाली येतात ते पाच.
आम्ही नॉनव्हेज खात नाही.
अगं रात्री खाल्लंय तू का?
मुलं खातात, सगळे खातात. मी करून देते, म्हणजे नॉनव्हेज मला येतं छान करायला,
खायला जमत नाही का?
फक्त खात नाही एवढा विषय, बाकी नाही काय. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.